Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाचा उमेदवार म्हणून आणि त्याचबरोबर इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज रत्नागिरीच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मध्ये सादर केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबरच इंडिया आघाडीच्या सर्वच माननीय पदाधिकारी, माननीय नेते मंडळी हे उपस्थित होते आणि हजारोच्या संख्येने उपस्थित असलेल्या आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मिरवणुकीने आलो. आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला. पण उमेदवारी अर्ज दाखल करत असताना जो आनंद आहे त्या आनंदाचं रूपांतर विजय तर नक्की आहेच, पण विजय किमान अडीज लाखाच्या मताधिक्यानेच मिळो हा निर्धार आजच्या या उपस्थितीमुळे मनामध्ये निर-, निर्माण झालेला आहे.
भाई, आता तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, तुम्ही पक्षीय, परंतु अजूनही तुमच्या समोर दिसत नाही, काय सांगाल?
काही चिंता करायची मला गरज नाही त्यांची. कोण यायचं त्यांनी यावं, नाचायचं आहे त्यांनी नाचावं निवडणुकीमध्ये. त्या प्र ज्यांनी निवडणुकीला उभं राहण्याचं जे धारिष्ट करतील त्यांनी मनामध्ये पक्क ठेवावं की आपल्याला अडीच लाखांनी आपटायचं आहे.
भाई, उदयनराजेंची पण नि- अ, उमेदवारी या ठिकाणी डिक्लेअर झालेली पाहायला मिळते, पण अजून रत्नागिरी sindhudurg तिच्या तिच्या उदयनराजे.
कोण
उदयनराजे यांची नाही, पण रत्नागिरी अं, sindhudurg लोकसभा मतदारसंघ अकरावी अकरावी.
आमदार वैभव नाईक सांगतात त्याप्रमाणे अकराव्या यादीमध्ये कदाचित त्यांचं नाव असेल किंवा नसेल, मला वाटतं कदाचित तिसरा उमेदवार येण्याची शक्यता सुद्धा आहे.
भाई, नवनीत राणा असं म्हणतात की अ, कोणी अ, अ, मोदींची हवा अ, अ, आहे या फुग्यात कोणी राहू नये म्हणून, भ्रमात राहू नये म्हणून कोणी, असं नवनीत राणा म्हणतात. दोन हजार एकोणीस साली हवा असताना मी निवडून आले होते.
खरं बोलले ते, ईश्वर साक्षात शपथ घेऊन खऱ्या बोलल्या असतील असं मानायला काही हरकत नाही. धन्यवाद.
धन्यवाद भाई.
तुमचे तुमचे सुद्धा.
हम तुम्हारे साथ.